त्यामुळं कुठल्या व्यक्तीचा काय रोल असेल किंवा काय स्ट्रॅटेजी असेल आणि तो त्या संधीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करत असेल तर तो कुठल्या संघटनेचा, कुठल्या जाती धर्माचा याचा विचार न करता त्या व्यक्तीवर कडकात कडक कारवाई करून या शहराची शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी प्रयत्न करावा. दुसरी एक घटना अशी आहे साहेब, या महापालिकेच्या निवडणुका येत असताना गल्लीबोळात काही आता मंडळी, ही आता मंडळीच्या बाबतीत आपण पाऊल उचललेले, बऱ्याच जणांना मकोका वगैरे लावलेले आहे, परंतु काही जे आताचे आका आहे पडद्यामागं त्यांचं रेकॉर्ड आपल्याकडे आहे साहेब. पूर्वी ते कसे वागलेत, आता कसे वागतायत, त्यांचे काय उद्योग आहेत, अशी आका मंडळी आहे. त्या आका मंडळीची एकदा आपण ओळख परेड करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा सर्व हे गल्लीबोळातले आका जे सर्वसामान्य लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात, त्याला अर्थ पुरवठा साहेब बेकायदेशीर धंद्यातून निर्माण होणारी बेहिशोबी संपत्ती त्यांना पुरवली जाते. हे गल्लीबोळातले आता सर्वसामान्य लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात आणि सर्वसामान्य लोक सर्वजणच पोलीस स्टेशनपर्यंत येऊ शकत नाही. तेव्हा माझी विनंती आहे साहेब की या बाबतीत सुद्धा आपण थोडं दक्ष राहिलं पाहिजे.